मम्मीला म्हणतो की फोन करून सांग की hridarthला लवकर सोडत जा म्हणून, ठीक आहे?
नाही.
आत्ताच लावतो मी फोन, तुझ्या समोर फोन लावतो, ठीक आहे?
हो.
हा चल ये, फोन लाव. बघ ऐकलं बघ मम्मी ना आता, ठीक आहे?
मला नाही करत.
आता आता ऐकलं ना, मम्मी सांगतो म्हणताय ना, अभ्यास होते बेटा.
रागवली खूप मला.
का म्हणे, काय म्हणे तुला?
आपण नाही करत.
हे गाईज, आपलं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, महाराष्ट्र येथील chandrapur या शहरातून. गाईज, आपला ब्लॉग स्टार्ट होत आहे जवळपास 3:45 वाजता, कारण की आज थोडं फार बिझी होतो, म्हणजे ब्लॉगच एडिट करत बसलो होतो. मग थोडं आता आराम केला आणि घरी थोडंसं झालंय राडा, कारण की hridarthला जायचं नाही ट्युशनला, तर तो रडत आहे. तुम्हाला दाखवतो बघा कसा रडताय. ब्लॉग नाही बनवता, पण तू ट्युशनला काऊन नाही म्हणताय? हा बघ hridarth, कसं असते ट्युशनला,
काहून की मला अभ्यास कर.
हा तर ट्युशनला अभ्यासच होते ना.
घरी घरी करू.
ये, मी तुला समजावून सांगतो, इकडे ये, इकडे मी लाडानी समजावून सांगतो तुला, ये.
घरी अभ्यास. ट्युशनची नको.
नाही, लाडानं समजून सांगतो.
ठीक आहे, नाही म्हटलं ना आता ट्युशन.
बघ कसं आहे बेटा, ट्युशनला माहिती आहे का, ट्युशनला जाशील ना तर छान अभ्यास होते तुझा. हा
नाही, किती वेळ तो?
नाही तर मी मम्मीला म्हणतो की फोन करून सांग की hridarthला लवकर सोडत जा म्हणून, ठीक आहे?
नाही.
आत्ताच लावतो मी फोन, तुझ्या समोर फोन लावतो, ठीक आहे?
हो.
हा चल ये, फोन लावू आपण, ये. काही आता आपण अमृताला फोन लावू आणि बघू काय म्हणते तर. बोल तू आता मम्मी सोबत, मी ट्युशन जातो पण लवकर सोडायला सांग म्हणा टीचरला.
नाही नाही, तुम्ही बोला.
बोल. हा मी काय म्हटलं, हे ट्युशन नाही जात म्हणते, खूप उशिरा सोडते म्हणते टीचर म्हणते, लवकर सोडलं तर थोडं खेळायला भेटते म्हणते. त्या टीचरला फोन करून सांगशील त्याला लवकर 5:30 वाजता तरी सोड म्हणून. हा बघ ऐकलं बघ मम्मी ना आता, ठीक आहे?
मला नाही करत.
आता आता ऐकलं ना, मम्मी सांगतो म्हणताय ना, तर तुला खेळायला भेटते ना, 5:30 ते 6:30 खेळ ना तू, एक वन आवर खेळायला भेटते.
मला किती वेळ?
मग आल्यानंतर थोडी टीव्ही बघ, मग अभ्यास कर पुन्हा.
किती वेळ?
अरे बेटा असं असं नाही करायचं. हा ठीक आहे. हा
अरे पण तसं
कसं बेटा, तुला जा लागेल ना ट्युशनला.
जाऊ.
ट्युशन गेला ना तर अभ्यास होते, अभ्यास होते बेटा.
रागवली खूप मला.
का म्हणे, काय म्हणे तुला?
आपण नाही करत.
मग अभ्यास करायचा ना बेटा, आपण अभ्यास करशील तरच तुझं म्हणजे तू समोर जाशील ना, मोठा माणूस कधी बनशील तू? अभ्यास केल्यानंच बनशील ना, असंच नाही बनत बिना फक्त खेळल्याने आणि टीव्ही पाहिल्याने मोठा माणूस नाही बनत.
ते पाहिजे.
अभ्यास अभ्यास बघ, शेक पाहिजे नाही. बघ आता मम्मीचा पुन्हा फोन आला, आता काय म्हणते बघ आता. बोल बोल मम्मी सोबत बोल.
हॅलो.
पा सांगितलं लवकर सोडते ना बेटा, 5:30ला सोडलं तरी 1 घंटा खेळायला भेटते ना.
एवढ्या लवकर.
ठीक आहे, हो हो ठीक आहे. स्माइल कर hridarth. बघ आमचा hridarth गुड बॉय आहे, लवकर ऐकते है ना. बाकी सगळे बॅड बॉय, आमचा फक्त hridarthच गुड बॉय आहे, है ना hridarth? जाते ना आता ट्युशनला माझी बाबी? हा हो जातो म्हणते, जाते ग आजी. हा गुड बॉय आहे ना, हा गुड बॉय. तर गाईज फायनली आता डील झालेली आहे. hridarthला 5:30 वाजता ट्युशन मधून घेऊन यायचं आहे. आता 4 वाजता जाईल, मी घेऊन येईन hridarthला. हो ना hridarth? हा hridarth हॅप्पी झाला. त्रासून जाते गाईज, लहान मुलं आहे, त्रासून जाते. आणि कसं आहे ट्युशनमध्ये म्हटलं ना, 2-2 तास ट्युशनमध्ये. स्कूल ठीक आहे, स्कूलमध्ये एवढे सारे लोक पोरं असते तर कसं तरी त्यांचं मन रमून जाते. ट्युशनमध्ये 4-5 लोक असते, त्यामध्ये असते कोणाकोणाचे मुलांचं म्हणजे राहते की पण नाही रमत मन. आणि संध्याकाळची वेळ खेळण्याची असते आणि तो दिवस पूर्ण. आणि आता कसा दिवस कमी आहे, 6 वाजताच नाही का अंदर व्हायला लागते, म्हणून मग पोरं म्हणते खेळायला नाही भेटत, म्हणून आता त्याची ट्युशन लवकर सोडायला लावतो थोडं. कसं बसं hridarthला आम्ही ट्युशनला पाठवलं. चला आता आपण दुपारची चहा पिऊया. तर गाईज आपल्या ब्लॉगवर, चॅनलवर आपण आत्तापर्यंत 310 ब्लॉग्स टाकलेले आहे गाईज. म्हणजे मलाही माहीत नव्हतं, मी ब्लॉग दनादन बनवत चाललो, आत्ता चेक केलं 310 झाले. तर गाईज याच निमित्त तुम्ही पटापट मस्तपैकी सबस्क्राईब करत जा आपल्या चॅनलला, बेल आयकनला क्लिक करा आणि लाईक करत जा प्रत्येक ब्लॉगला. माझ्या ह्या पण ब्लॉगला लाईक करा, दनादन बटन दाबा, लाईक करा, दनादन मस्तपैकी लाईक करा. इथे बाहेर आई मस्त चण्याची डाळ निवडून राहिलेली आहे, संपली असेल म्हणून निवडत आहे, हो ना. बेसन दळाले, येस, बेसन बनवण्यासाठी चालू आहे. तर गाईज आता दिवाळी ते गेली, तुळशी पूजन पण झालं, लाइटिंग तशीच लागली आहे. चला आता आपण आज लाइटिंग काढून घेऊ आपल्या घरावरची. तर गाईज टोटल आपल्याला लाइटिंग काढायची आहे. ही एक मोठी आपल्याला सोबत आकाश पाळणा काढायचा आहे, मग ही दिवेवाली आणि हे ह्या 2 लाइटिंग आहे, अशा टोटल 2 आणि हे एक ब्लॅक कलरची इथे दिसत आहे. म्हणजे टोटल झाले 1 2 3 4 5 आणि एक हे 6. चला मग आता आपण हे पूर्ण काढून टाकू.
तर गाईज, पूर्ण मिशन झालं कम्प्लीट आपलं. सगळ्या लाइटिंग काढून टाकल्या. आता याला छान प्रॉपरली ठेवून देतो. फायनली झालं गाईज, पूर्ण आपली लाइटिंग्स वगैरे काढलं आणि त्याला बराबर पॅक करून एका बॉक्समध्ये टाकलं. तुम्हाला दाखवू कुठल्या बॉक्समध्ये टाकतो मी. बघा आता हा बॉक्स आहे ना, त्याच्यात टाकून ठेवून दिलं पूर्ण. झालं आता लाइटिंगचं काम. आता बाकीचे आपले म्हणजे दुकान वगैरे झाडून काम आपले निपटवून टाकतो.
गाईस, मी लवकर ट्युशन वरून आलो.
है ना,
मी लवकर आलो कारण की मी जास्त अभ्यास केला.
पटकन अभ्यास केला ना म्हणून. तर बघा गाईस, मी म्हटलं होतं ना, आपण ट्युशनला गेलं, पटापट अभ्यास केला ना तर ट्युशन लवकर सुटते ना. आपण म्हणून पण ठेवलं होतं टीचरला की बाबा ट्युशन लवकर सोडा म्हणून.
आणि नाही का शेक पण प्यायला.
हा हा, दूध प्यायला जाऊ आपण, ठीक आहे
दूध.
ठीक आहे.
दूध
आज नाही, पण आज थोडं पप्पाला काम आहे, उद्या जाऊ नक्की.
उद्या उद्या मला मग उद्या ट्युशन नाही जात.
100% 100%. नाही, असं नाही, ट्युशन रोज जायचं, ठीक आहे. आता लग्नाचा सीझन चालू होत आहे, तर मग आता पत्रिका येणं चालू झाल्या आहे. आतापर्यंत 2 पत्रिका झाल्या, एक माझ्या भावाचीच आहे, मावशीच्या मुलाची, आणि हे आम्ही क्वार्टरमध्ये राहत होतो ते आमच्या बाजूला राहत होते त्यांची आहे. आता अशा पत्रिका येतच राहील, कारण की लग्नाचे सीझन चालू झाले. तर आई झाडू मारून मारून थकली बिचारी, येऊन बसली, थकून जाते. आता वयामानानं होत नाही म्हणून येऊन बसून गेली. आणि नाही का hridarth सोबत पाहत बसली टीव्ही. आणि हा बा एवढे सगळे तुम्हाला माग कालच्याच ब्लॉग मध्ये सांगितलं ना मी, एवढं सगळं आहे आमच्याकडे बसायला, पण हा बसते बा कुठं. खाली आहे ना, खाली बसते. हे म्हणजे हे खाल्लेले म्हणजे काही खाल्लेलं ते वर तर राहते आणि ह्या बसते खाली. लोक खाली टाकते आणि वर तर बसते. याचं उलट काम आहे ना आई? हा? आणि आता आम्हाला माहित झालं याचं की हा ट्युशनला काऊन नाही चालला होता. त्याच्या मागचा राज असा होता की त्याला टीचरनं सांगितलं होतं की तू लर्न करून ये, आणि त्यांनी घरी येऊन सांगितलं नाही, आणि त्यानं काही लर्न केलं नाही, कारण की त्याला येते त्रास. आता त्याची मम्मी ऑफिसमधून आल्यानंतर सांगत होती की त्याची टीचर फोनवर अशी अशी बोलत होती म्हणे, अशी अशी सांगत होती. म्हणजे हा किती छुपा रस्तम मनाचा आहे ना आई हा.
पण आलं ना.
का म्हणला का आलं?
हा, नाही, डिस्टर्ब नको करू, ते तिकडे पाहून राहिला. <laughs> हा, झाडू दे, झाडू दे. याला झाडत नाही, नाही याला झाडत झाडत याला झाडत नाही, झाडत नाही, बाहेर बाहेर टाकून द्यायला.
बघा मी काय पार्सल करत.
असं आहे. तर जाऊ दे म्हटलं, का करायचं आता.
शेक.
कोणता? हा, ब्राउनी शेक मला देते?
ब्राउनी.
अरे
हा, मला देते का?
हो, हे पाहिजे.
बघू दे, बघू दे कसा आहे, बघू दे. वाव, मीच खाऊन घेतो आता हे पूर्ण.
त्याच का हो का ते पटरे काही.
नाही, हे मी खाऊ पूर्ण मी.
इथंच बस, इथंच बस, इथंच बस.
नाही.
चला मग आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बाय.